हे पण छान वाटतात, बघू शकता. त्याच्यावर हे असं एक लोटस लावलेलं आहे प्रत्येक पाकळीवर.
लोटस लावलेले आहे.
तर हा नऊशेला आहे. आणि खणाचे?
हा आणि हे यावर्षी लिमिटेड एडिशन मध्ये आहेत, कारण की याला खूप जास्त डिमांड आहे, कलर कॉम्बिनेशन आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे हा नाईन हंड्रेड रुपीजला आहे.
करेक्ट. नमस्कार मित्रांनो, Pranay Vlogs Mumbai आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नेहमीच प्रमाणे माझ्या चॅनलवर काहीतरी नवीन घेऊन असतो. तर आज मी आलो आहे Byculla इथे. चार मराठी उद्योजकांनी सुरू केलेला हा ब्रँड आहे रंगगंध. आणि इथे तुम्हाला काय मिळणार आहे, असे छान पारंपरिक आकाश कंदील. तर बघू शकतात, कापडी कंदील आहे, इको फ्रेंडली आहे आणि हे वर्षानुवर्ष तुम्ही वापरूही शकता. तर हा चार मित्रांचा ब्रँड आहे जे इको फ्रेंडली कंदीलचा हा ब्रँड चालवतात, जिथे ते पारंपरिक पद्धतीने वेगळे वेगळे कंदील बनवतात. आपल्या पाठी सुद्धा तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आणि छान कंदील बनवले. हे सर्व आहे ना फॅब्रिकचे, त्यामुळे हे रियुजेबल आहे, तुम्ही वर्षानुवर्ष यूज करू शकता. तर आपल्याबरोबर श्रुती आहे आणि तिचे फ्रेंड्स आहेत. तर आता आपल्याला ते सर्व कसं प्रकारे बनवतात ते सुद्धा दाखवणार आहे आणि काय काय पॅटर्न्स आहे ते सुद्धा दाखवणार आहे. तर चला मग पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार, आमच्या रंगगंध क्रिएशन मध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता की आम्ही यावर्षी हे सारे आकाशकंदील पारंपरिक आणि कापडाचे कंदील तुमच्यासाठी परत घेऊन आलेलो आहोत. हे आमचं चौथं वर्ष आहे आणि तीन वर्ष तुमच्याकडून जो आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळाला आहे, त्यामुळे आम्ही हे चौथं वर्ष तुमच्यासाठी जोमाने काम करत आहोत. आणि आमची खरं तर चार मुलांची टीम आहे. आम्ही जे जे स्कूल ऑफ आर्टमधले सगळे स्टुडंट आहोत. तर आम्ही चार मुलांनी, आम्ही म्हणजे फ्रेंड्स लोकांनी मिळून हा ब्रँड चालू केला होता आणि तीन वर्ष आम्हाला तुमच्याकडून इतका छान प्रतिसाद आला, त्याच्यामुळे आम्ही अजून जास्त काम करतोय. आणि यावर्षी माझ्यासोबत, माझ्या टीम सोबत सगळे घरचे सुद्धा मला सपोर्ट करतायत आणि तुम्ही सुद्धा नक्कीच मराठी माणसाला सपोर्ट करा आणि आमच्यामुळे तुमच्या तुमची दिवाळी यावर्षी खूप छान जावं अशी आमची इच्छा आहे. आणि तुम्ही सुद्धा मराठी माणसाला छान सपोर्ट करून आमच्याकडून छान छान कंदील घ्या.
तर श्रुती, आता ह्या कंदीलला कुठला कापड लावतेस?
या कंदीलला मी खणाचं कापड लावतेय आणि हे वुली पेपर आहे, हे पण इको फ्रेंडली पेपर आहे, त्याच्यामुळे याचा काहीच प्रॉब्लेम होत नाही आणि हे रियुजेबल पण आहेत. नेक्स्ट इयर पण तुम्ही हे यूज करू शकता. आणि हा आमचा बांबू स्टिक पासून बनवलेला लाकडी सांगाडा आहे आणि हा सुद्धा आम्ही घरीच बनवतो. आणि त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये पहिले बटर पेपर लावतो, म्हणजे ते लावल्यानंतर ना त्याच्यातून लाईट खूप चांगल्या पद्धतीने बाहेर पडते. बटर पेपर नाही लावला तर प्रॉब्लेम होतो, खूप जास्त लाईट बाहेर पडते. त्याच्यानंतर ह्याच सांगाड्याला आम्ही हे जे चार चौकोन आहेत ना, तिकडे वेगवेगळ्या प्रकारचे रंगीबेरंगी किंवा वेगवेगळ्या पॅटर्न्सचे आम्ही कापड लावतो. ते असे असे कापड आहे, खणाचं कापड आहे, त्याच्यानंतर हे एक ब्रोकेड कापड आहे आणि हे एक माझ्याकडे डिजिटल प्रिंटचं कापड आहे, हे पण तुम्हाला कस्टमाइज करून मिळतील. आणि ते लावल्यानंतर आम्ही चारी बाजूला, आठी बाजूला हे वुली पेपर्स लावतो. ते पण वेगवेगळ्या कलर्समध्ये अवेलेबल आहेत माझ्याकडे, म्हणजे व्हाईट, ऑरेंज, येल्लो त्या सगळ्या कलर्समध्ये आहेत. आणि ते लावल्यानंतर आम्ही अशी ही लेस लावतो. ही लेस लावल्यानंतर कंदीलला अजून जास्त छान लुक येतो. म्हणजे हे बघा, हे असं हे पूर्ण लेस आम्ही पूर्ण बाजूने लावतो आणि ते लावल्यानंतर आम्ही ही फुलं आणि हे बघा त्याच्यानंतर या झुरमुळ्या हे आणि मग हे लावल्यानंतर हा कंदीलचा लुक प्रॉपर हा असा दिसतो.
तर बघू शकतात अतिशय सुंदर असे हे आपले आकाशकंदील दिसतात. अगदी पारंपरिक रंगीबिरंगी कापडाचे डिझाईन्स लावून आहे ना ह्याला पूर्ण सजवलं जातं आणि त्यामुळे आपला हा आकाशकंदील अतिशय सुरेख दिसतो. तर ह्यामध्ये बरेच डिझाईन आहे, आता आपण तुम्हाला काही डिझाईन सुद्धा दाखवणार आहे. तर इथे बघू शकतात इथे ह्या ना झुरमुळ्या लावायचं काम चालू आहे. तसंच इथे आहे ना हे छोटे कंदील आहेत, तर हे बघू शकतात ह्यांना असं पेस्टिंग करून हे रेडी केले जातात. हे सुद्धा प्युअरली हँडमेड आहेत, बघू शकतात. अशा प्रकारे हे सर्व काम आहे ना हे लोक मिळून करतात, पूर्ण फॅमिली. आणि तुम्हाला बघू शकतात हँडमेड कंदील जर खरेदी करायचे असतील तर तुम्हाला ह्यांच्याकडे कस्टमाइज ऑप्शन सुद्धा अवेलेबल आहे. तर कस्टमायझेशन आपल्याला जर करून हवं असेल तर किती दिवस लागतात?
मला ॲटलिस्ट तीन दिवस किंवा दोन दिवस आधी तरी ऑर्डर द्यावी लागेल, तसं मी तुम्हाला कस्टमाइज करून देईन.
ओके.
तुम्हाला हवे ते कलर्स मी तुम्हाला फोटो पाठवेन आणि तसं तुम्ही मग आम्हाला सांगा. मग आम्ही तुम्हाला
आणि जर बल्क ऑर्डर्स असेल तर किती दिवस आधी द्यावा लागेल?
पाच सहा दिवस आधी.
ओके,
आत्ता दिवाळीला थोडे दिवस राहिले, त्यामुळे थोडी लवकर ऑर्डर द्या आम्हाला.
करेक्ट. तर बघू शकता आता दिवाळीला आता अवघे काही दिवस राहिलेले आहेत आणि जर तुम्हाला असे बल्कमध्ये करून हवे असतील किंवा तुमचं काही कस्टमायझेशन असेल तर तुम्ही थोडा टाइम घ्या आणि त्या हिशोबानेच इथे ऑर्डर प्लेस करा, म्हणजे त्यांनाही टाइम मिळेल बनवायला, कारण हे सगळं प्रोक्युअर करावं लागतं मटेरियल, त्यानंतर हे बनवलं जातं आणि हे सर्व हाती काम आहे, त्यामुळे ह्याला वेळही लागतो. आणि हे बघू शकता सर्व युनिक गोष्टी आहेत जे तुम्हाला इथे करून देणार आहे. पण तुमचं काही कस्टमायझेशन असेल, तुम्हाला स्वतःचे काही डिझाईन असतील तर तेही तुम्ही ह्यांना सांगू शकता.
तुम्ही स्वतःचं कापड सुद्धा घेऊन येऊ शकता.
आणि
जर तुमचं जुनं काही किंवा तुम्हाला आधीचे जे कापड आहेत, साडी वगैरे, त्याचं सुद्धा तुम्हाला आम्ही कस्टमाइज करून देऊ शकतो.
बरोबर बरोबर असं, कारण आपल्या आठवणीतले खूप काही अशा गोष्टी असतात ते आपण ह्या कंदिलांमध्ये यूज करू शकतो. तर बऱ्याच प्रकारचं कस्टमायझेशन आपण ह्या गोष्टींमध्ये करू शकतो. आणि हे जर खरेदी करायचं तुझा कॉन्टॅक्ट नंबर?
तुम्ही मला माझ्या या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता ऑर्डरसाठी. तर माझा नंबर आहे nine double zero four three nine five seven nine four. आणि आता मी तुम्हाला माझ्याकडे जे काही पॅटर्न्स आहेत, कलर्स आहेत, त्याचे फोटो व्हिडिओमध्ये दाखवते. चालेल. आता मी तुम्हाला माझ्याकडे जे काही पॅटर्न्स आहेत खणांचे आणि बाकी प्रोडक्ट तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे खण कंदील आहे. हा मी ग्रीन विथ ऑरेंज कलर म्हणजे असं कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन केलंय. त्याच्यानंतर खणामध्ये माझ्याकडे हा सुद्धा एक कलर आहे.
अतिशय सुंदर सुंदर रंग तुम्हाला मिळणार आहे ह्यामध्ये, कलर कॉम्बिनेशन पाहू शकतात. आणि खण म्हटलं तर अगदी पारंपरिक आणि त्याच्यावर काम केल्यानंतर तो अतिशय सुंदर दिसतो. हा बघू शकतात,
हे सुद्धा खणाचंच आहे, हे पण मी कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन केलंय. खणानंतर माझ्याकडे या वर्षीचं नवीन पॅटर्न म्हणजे बांधणी प्रिंट आहे.
हा बघू शकतात अतिशय सुंदर दिसतोय आणि ह्याचा कलर कॉम्बिनेशन बघू शकतात, लायलॅकमध्ये आहे आणि त्याच्यावर हा प्रिंट बघू शकतात. याच्यामध्ये हे सुद्धा बघू शकतात, सिक्वेन्स वर्क सुद्धा आहे ह्याला.
यानंतर आमच्याकडे ब्रोकेड कापड आहे. ब्रोकेडमध्ये सुद्धा तुम्हाला अजून कलर्स अवेलेबल होतील. हा एक रेड कलर आहे. रेड आणि येलो सुद्धा कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन केलंय. आणि यावर्षी अजून एक डिजिटल प्रिंटमध्ये हे नवीन कापड आम्ही आणलंय.
बरोबर, आजकाल डिजिटल प्रिंट खूप ट्रेंडमध्ये आहे ऍक्च्युली.
त्याच्यामुळे मल् हा खूप ट्रेंडमध्ये आहे, कारण की मल्टी कलर येतं ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मग त्याची डिझाईन खूप छान दिसते मल्टी दिल्यानंतर.
बरोबर, आणि व्हाईट बरोबर सुरेख असं कॉम्बिनेशन ते दिसतंय, बघू शकतात. आणि ह्यामध्ये लाईट्स घातल्यावर अतिशय सुंदर असा त्याचा प्रकाश पडणार आहे.
यावर्षी विथ लोटस ते सुद्धा कंदील आहे.
हे पण छान वाटतात, बघू शकता. त्याच्यावर हे असं एक लोटस लावलेलं आहे प्रत्येक पाकळीवर, त्यामुळे त्याला एक वेगळा लुक आलेला आहे.
हम्म, लोटस लावलेले आहेत.
त्याच्यावर आणखी पण आपण काय काय वेगळं करू शकतो ना.
हो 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 करू
आणि हे काय रेंज पासून साधारण चालू होतात?
शकतो. माझ्याकडे सेवन हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे, ते बाराशे तेराशे पर्यंत आहे. जसं तुम्ही कापड घ्याल, जसं म्हणजे कापडाचं कलर कॉम्बिनेशन आणि जसे कापडाचं मटेरियल आहे त्या हिशोबाने कॉस्टिंग आहे.
ओके, तर बघू शकता, जसं की आपण हा बघितला बांधणीचा, तो कितीला आहे?
हा बांधणीचा नाईन हंड्रेडला.
ओके, हा बघू शकता, हा नऊशेला आहे. आणि खणाचे?
हा आणि हे यावर्षी लिमिटेड एडिशनमध्ये आहेत, कारण की याला खूप जास्त डिमांड आहे कलर कॉम्बिनेशन आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे हा नाईन हंड्रेड रुपीजला आहे.
करेक्ट,
हा, आणि खणांचे जे आहेत ते तुम्हाला सेवन फिफ्टी पासून मिळेल.
बघू शकतात. आणि
आणि तुम्हाला पूर्ण खण सुद्धा कस्टमाइज मिळेल, म्हणजे तुम्हाला इथे सुद्धा खण आणि इथे त्याचं कॉन्ट्रास्ट कलर मध्ये खण, पूर्ण खण, हो पूर्ण करता येईल ते सुद्धा.
ओके, असं पण करता येईल. म्हणजे जिथे फॅब्रिक नो आहे आणि इथे हा पेपर लावले तिथे सुद्धा तुम्हाला सेम फॅब्रिक लावून करता येईल.
हो, तिथे खण मिळणार Colour combination.
Okay, मग त्याला कॉन्ट्रास्ट कलर, राणीला पर्पल वगैरे असं आपण करू शकतो, तेही ऑप्शन आहे.
हो, कॉन्ट्रास्ट कलर, हो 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 नक्कीच.
आणि हे सर्व तू कसं मॅनेज करते?
हे सर्व आता मी ॲक्च्युली मी जॉबसुद्धा करते आणि माझी मोठी टीम आहे आणि आम्ही जे जे स्कूल ऑफ आर्टमधले स्टुडंट्स आहोत आणि आम्ही ते सगळे फ्रेंड्स आहोत. त्याच्यानंतर आम्ही हे चार वर्षापूर्वी काम चालू केलं आणि आता हे सगळी माझी टीम आहे, माझ्या घरातले आणि माझे फ्रेंड्स आणि माझी टीम, आम्ही सगळेच काम करतो. आणि चार वर्ष झाले आम्ही आता हे काम करतोय आणि चार वर्ष तुम्ही दिलेला एवढा चांगला प्रतिसाद, त्याच्यामुळे यावर्षी मी थोडं अजून जास्त काम करते तुमच्यासाठी. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला अजून सपोर्ट करा आणि तुम्हाला आमच्याकडे चांगले इको फ्रेंडली आणि पारंपरिक आकाशकंदील मिळतील. आणि हे चार वर्षामध्ये म्हणजे जास्त मला डिमांड आल्यामुळे तुमच्याकडून, तर मी पूर्ण टीम माझी रेडी केलेली आहे. पूर्ण मला घरातले पूर्ण सपोर्ट करतायत, माझे फ्रेंड्स सगळे येऊन आणि हे असे छान छान कंदील आम्ही तुमच्यासाठी बनवतोय.
तर बघू शकता, आपले मराठी माणसाचा व्यवसाय आहे, घरगुती व्यवसाय आहे, त्यात बघू शकतात इको फ्रेंडली कंदील बनवतात आहे. त्यामुळे आपण हे वर्षानुवर्ष रिसायकल करून यूज करू शकतो आणि हे खराब होत नाहीत. आणि जसं मी तुम्हाला म्हणालो, ताई तुम्हाला कस्टमाइज ऑप्शन सुद्धा देत आहे आणि फॅब्रिकमध्ये असल्यामुळे तुम्ही कुठलं पाहिजे ते फॅब्रिक सिलेक्ट करू शकता.
तुम्हाला तुमच्याकडे जर काही असतील फॅब्रिक्स तर तुम्ही ते देऊन सुद्धा हे कंदील बनवू शकतात. तर असे ऑप्शन सुद्धा आम्ही तुम्हाला देतो आहे. तर तुम्हाला आणखी काय हवं असेल ना तर तुम्हाला मी नंबर दिलेलाच आहे ताईंचा, तर तुम्ही त्यांना नक्की संपर्क करा. त्याचबरोबर ताईंनी होममेड कॅन्डल्स सुद्धा बनवलेले आहेत दिवाळीसाठी, ते सुद्धा अगदी युनिक आहे. ते तुम्ही गिफ्टिंगसाठी यूज करू शकता. आता जसं की दिवाळी म्हटलं की कॉर्पोरेट गिफ्टिंग येतोच, तर त्यामुळे बल्क क्वांटिटीमध्ये तुम्हाला जर ते हवं असेल तर तेही घेऊ शकतात. जसं आता हॉटेल्स आहेत किंवा काही शोरूम्स आहेत, त्यांना जर मोठ्या प्रमाणात कंदील बुक करायचे असतील जिथे की हंड्रेड टू हंड्रेडची क्वांटिटी असेल तर तुम्ही तेही यांच्याकडनं करू शकतात. कारण इथे बघू शकतात ते छोटे कंदील सुद्धा बनवतात
हो, आम्ही छोटे कंदील सुद्धा, हे आमचं पाच सहा वर्षांपासूनचं हे काम आहे. सगळ्यात पहिले आम्ही छोट्या कंदिलांपासून सुरुवात केली होती, तिकडे आम्हाला जास्त प्रतिसाद आला. त्याच्यानंतर आम्ही थोडे मोठे कंदील स्टार्ट केले. मग त्याच्यामध्ये आम्ही कापड स्टार्ट केलं की आपल्या मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जास्त काय आवडतं लोकांना, आणि त्याच्यामुळे पारंपरिक कंदील हे खूप आता कमी झाले होते. मोस्ट ऑफ ते चायनीज कंदील आणि हे सगळं आल्यामुळे आता म्हणून मी पारंपरिक कंदील स्टार्ट केले. आणि मग त्या तुम्ही दिलेल्या प्रतिसादामुळे मला खूप छान वाटतंय की खूप छान आमचे कंदील आणि तुमच्या सगळ्यांना आवडत आहे.
आणि छान रंगीबेरंगी असल्यामुळे ना सुंदर दिसतात. आता इथे तुम्ही बघू शकतात फुल कलरफुल दिसतात, ते बघू शकतात, त्यामुळे खूप सुंदर वाटते आहे आणि असं वाटतं की दिवाळी आत्ताच आली आहे इथे. तर तुम्ही सुद्धा लवकरात लवकर इथे या आणि हे कंदील खरेदी करा. म्हणजे आता दिवाळीला अवघे काही दिवस राहिलेले आहेत, मग मग हे कंदील तुम्हाला मिळणार सुद्धा नाही आहे. आणि जर तुम्हाला हे इको फ्रेंडली हवे असतील तर आत्ताच यायला पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर कलर आहेत.
नक्कीच तुम्हाला
आणि हे छोटेवाले काय रेंजपासून स्टार्ट होतात?
हे दोनशे रुपये डझन वाईज तुम्हाला मिळेल हे वाले कंदील. आणि डझन मध्येच तुम्ही ऑर्डर दिली तर आम्हाला सुद्धा बरं पडेल आणि तुम्हाला सुद्धा चांगल्या प्राइसमध्ये मिळेल.
करेक्ट. आणि कारण तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये हे बाय करतात ना तर तुम्हाला हे रिझनेबलमध्ये मिळून जातात, किंवा एक पीस वगैरे दोन पीस घेतला तर थोडा ह्याचं कॉस्टिंगही वाढतं.
हम्म. हो, डझन वाईज तुम्हाला चांगल्या, तुम्हाला हवे ते कलर्स, म्हणजे माझ्याकडे सहा कलर्स अवेलेबल आहेत, तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला फोटोज पाठवू शकते.
तुम्ही आमची कंदील तर पाहिलेच आहेत. आता आम्ही सोबत त्याचे कॅन्डल्सही बनवतो पारंपरिक पद्धतीने. जसे की याच्यामध्ये आम्ही टच दिलेला आहे फ्रेग्रन्सनी वेगवेगळ्या प्रकारच्या फ्लावर्सच्या डिझाईन्समध्ये, जसं की हा डेझी आहे, रोज आहे, कॅक्टस आहे. हे कस्टमाइज आणि वेगवेगळ्या कलर्समध्येही भेटतील. तर तुम्ही रिलेटिव्ज आणि तुमच्या कॉर्पोरेट ऑफिसमध्येही गिफ्टिंग करू शकता. त्यासोबत आम्ही हे बुंदीचे लाडू कॅन्डल्स पण बनवलेले आहेत, जे की फुल सेंटेड आहेत आणि फुल एकदम लोकांना एकदम बघून असं वाटणारही नाही की हे कॅन्डल्स आहेत, पण तुम्ही आठवण म्हणून हे खूप चांगल्या पद्धतीने ठेवू शकतात. हे एकदम सुगंधित आहेत. आणि आम्ही गिफ्ट हॅम्पर्स म्हणून छोटे कंदील्स पण ठेवलेले आहेत. बघा, ह्याच्यावरती शुभ दीपावली लिहिलेले आहेत, जे की वेगवेगळ्या व्हरायटीजच्या कलरमध्ये भेटलेले आहेत. आणि हे हॅम्पर म्हणून तुम्ही रिलेटिव्हजमध्ये गिफ्ट करताना वगैरे बॉक्स पॅकेजिंगमध्ये तुम्हाला मिळेल. तर ह्याच्यासाठी आम्हाला तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आम्ही सगळे डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत.
तर हे सगळं आमचं लोकेशन आहे भायखळा स्टेशनपासून खूप जवळच आहे. तर तुम्ही लवकर येऊ शकतात आमच्याकडे, लवकर लवकर ऑर्डर देऊ शकतात. आम्ही पण तुम्हाला लवकर लवकर कस्टमाइज ऑर्डर देऊ.
ताईने आता आपला सगळे डिटेल्स तर दिलेलेच आहेत. तर आता हे जे आपण कॅन्डल्स इथे पाहिले आहेत ना, हे मोतीचूरचे जे लाडू असतात ना, अगदी रिअल दिसतात, बघू शकतात आणि खूप सुंदर वाटतात हे. आणि हे बघायला गेलं तर खरे लाडूच वाटतात हे, पण जेव्हा तुम्ही द्याल तेव्हा लोकांना कळणार की हे कॅन्डल्स आहेत. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचे जे फ्रेंड्स आहेत, रिलेटिव्ज आहेत, त्यांच्या आयुष्यात तुमचा सुगंध कायम दरवळला पाहिजे, तर असे फ्रेग्रन्सवाले कॅन्डल्स त्यांना नक्की द्या. म्हणजे काय होईल, एकदा गिफ्ट दिलात की तुमची आठवण त्यांना सदैव राहील आणि तुम्हाला हे नेहमी आठवणीत ठेवतील. आणि बघू शकतात खूप सुंदर सुंदर असे हे कॅन्डल्स आहेत आणि ह्यात कस्टमायझेशन सुद्धा ऑप्शन अवेलेबल आहे. तर डिटेल इन डिस्क्रिप्शन दिलेले आहे, तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि भरपूर अशी ऑर्डर्स करा.
तर असेच पारंपरिक आकाश कंदील खरेदी करण्यासाठी आमच्या या श्री सिद्धनाथ जनरल स्टोअरला तुम्ही नक्की भेट द्या. तुम्ही इथे स्वतः येऊन हे कंदील खरेदी करू शकता. तुम्हाला हवे तसे कलर्स तुम्ही चॉईस करू शकता. आणि आमचं हे दुकान भायखळा स्टेशनपासून वेस्टपासून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि आम्ही ऑल ओव्हर इंडिया सुद्धा शिपिंग करतो आणि फक्त तुम्हाला डिलिव्हरी चार्जेस त्याचे एक्स्ट्रा लागतील. Thank you.